रॉयल सामाजिक शैक्षणिक सेवाभावी संस्थाच्या वतीने रोजा इफ्तार पार्टी. मनमाड शहर रॉयल सामाजिक शैक्षणिक सेवाभावी संस्था यांच्या वतीने रमजान निमित्त सर्व धर्मीय रोजा इफ्तार पार्टीचे कार्यक्रमाचे आयोजन सिकंदर नगर येथे करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमांचे अध्यक्षस्थानी डॉक्टर संदीप कुलकर्णी होते. त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रमुख पाहुणे म्हणून doctor Fahim Qureshi, orthosurgeon, advocate Kishor Sonawane, bar association अध्यक्ष डॉक्टर नाजिम शेख, व्यापारी संघ अध्यक्ष राजाभाऊ पारीख, खंडू महाराज, फेटलड प्रशिक्षक व्यवहारे सर, मुफ्ती फसल मलिक जमील अन्सारी सर, तौसिफ मौलाना उपस्थित होते. रॉयल सामाजिक शैक्षणिक संस्थातर्फे ज्येष्ठ नागरिकांना प्रत्येकी दहा लिटर स्वच्छ व शुद्ध पाणीचे कॅन वाटण्यात आले. आलेल्या पाहुण्याचे संस्थेचे अध्यक्ष खालिद शेख यांनी सत्कार करून आभार मानले. संस्थेचे सदस्य Latif Maniyar, Salim Shaikh, P S I Imran Qadri, Shakeel Tamboli, Rafiq Shaikh, Aqib Shaikh, Farooq Shaikh, Jahir Shaikh, Farooq Pathan, Shahrukh Sayyad, Sarikh Rathod, Taufiq Maniyar, Imran sir, Yunus चाचा, शकील भाई क्रेनवाले कार्यक्रमाचे आयोजन यांनी केले. दिव्य मराठीचे प्रतिनिधी यांचे विशेष सहकार्य लाभले. सूत्रसंचालन खालिद शेख यांनी केले तर आभार प्रदर्शन रॉयल सामाजिक शैक्षणिक सेवाभावी संस्था यांनी मानले. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.
इथे येऊन पंच्याऐंशी साली आलो मी, आता चोवीस चालू आहे. दहा लाख म्हणजे एखादा पेशंट दहा वेळा आला असेल, एखादा वीस वेळा आला असेल, एखादा एकदाच आला असेल. परंतु इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी विश्वास ठेवून माझ्याकडून तपासून घेतलं, हीच मोठी गोष्ट आहे. आणि ते भाग्य मला लाभलं या गावामध्ये. ह्या गावाच्या जडणघडणीमध्ये माझा भले थोडासा का सहभाग असेना, पण मला अभिमानाची गोष्ट आहे की मी सर्व समाजामध्ये मिसळून आहे. आणि मला जेव्हा हार्ट अटॅक आला होता दहा वर्षापूर्वी, तर प्रत्येक व्यक्ती प्रत्येक घरामध्ये माझ्यासाठी प्रार्थना केली गेली. मी माझ्या बायकोला त्याच्या आधीच एक आठवडाभर म्हणालो होतो की आपण कुठल्याही सामाजिक कार्यात जात नाही, कोणाच्या लग्नाला जात नाही, कुठल्या कार्यक्रमांना सभांना जात नाही. उद्या आपल्याला जर काही झालं तर दोन लोकंसुद्धा जमा होणार नाही. हे असं आमचं एक आठवड्यापूर्वी बोलणं झालं. आणि मला जेव्हा अटॅक आला त्यानंतर मात्र हे चित्र अतिशय विरुद्ध दिशेला दिसलं की मशिदींमध्ये प्रार्थना केल्या गेल्या, चर्चमध्ये झाल्या, मंदिरांमध्ये, शाळांमध्ये हजारो लोकांनी मला शुभेच्छा दिल्या आणि माझ्यासाठी त्यांनी दुवा मागली. आणि म्हणून मी आज तुमच्यापुढे उभा आहे. आणि त्यानंतरसुद्धा अजूनही दहा वर्ष झाले, रोज बारा ते पंधरा तास मी काम करू शकतो. फक्त हे मनोबल तुमच्या सर्वांमुळे मिळाले. आणि करोना काळामध्ये सर्वात कठीण काळ होता करोना काळाचा, की ज्याच्यात कोणाला धर्म जात काही कळत नव्हतं. प्रत्येकजण नुसतं कोणाला वाचवू, किती मदत करू ह्या यांनी पछाडलेला होता. कारण कधी मरणार आहे, कोणी मरणार आहे याच्यातलं, तर प्रत्येकजण एकमेकाला हातात हात धरून कसं पुढे जायचं हे करोना काळाने आपल्याला शिकवलं.